नाही नाही भाऊ, होते होते, झाला पाणी.
तर मुलाचे
काकाजी, नारायण नाव काय म्हटलं? महादेव. आता बघा हं, माझ्या मावस भावाची मुलगी आहे, मी तुम्हाला दाखवायसाठी आणलो इथं. बघा तुम्हाला काय म्हणायचं आहे, हं? अं, मुलगी पसंत आहे की नाही आहे तुम्ही सांगू शकता. असे नका समजू की अं, यांच्या रिश्तेदाराची मुलगी आहे तर अं, कसं करायचं का करायचं, हं? असा काही विचार करू नका. मी काही जबरदस्ती करणार नाही, नाही का डुलीराम भाऊ? एकदम माझ्या लक्षात आलं, तुम्ही त्या दिवशी फोन केला आणि सांगितलं तर, हं? आणि हे काकाजी पण त्या दिवशी श्राद्धाच्या जेवणाच्या दिवशी मिळाले त्या बाबूरावच्या इथं, तर अशाच गोष्टी निघाल्या, तर म्हटलं चला अं, दाखवून देऊ. ते मुलीला बघितलं तर जमेलच असं तर आहे नाही, नाही का? आता तुमची इच्छा आणि मुलावाल्यांची इच्छा. मी फक्त मध्यस्थी म्हणून तुम्हाला दाखवून दिलो मुलगा आणि त्यांना मुलगी. डुलीराम भाऊ, मी इथपर्यंत घेऊन आलो, आता तुम्ही बघा तुमचा निर्णय काय आहे सांगा मग. हो हो हिरालाल हो. काय म्हणता काकाजी? आता मी काय म्हणू, हं? विचार करावा लागेल ना थोडासा, एक एकांतामध्ये विचार करावा लागेल आणि मग सांगतो.
अहो मी काय म्हणते, तुम्ही चला ना आतमध्ये, हं? त्यांना विचार करू द्या.
हो हो. हां हिरालाल, अं, आम्ही आतमध्ये जातो, तुम्ही करा विचार, हं? अं, नाही नाही, बसा ना तुम्ही इथंच बसा, आम्ही बाहेर जातो आणि अं, करतो विचार. नाही नाही, बाहेर कशाला, बाहेर नका जाऊ. कसे हे गावातले लोक, कोणाच्याही घरी कोणी पाहुणे आले की मोठी त्यांची हे राहते हं, लक्ष, असे कान देऊन ऐकतात आणि ढुकू ढुकू पाहतात, हं, कोण आले बा यांच्या इथं, हं, मोठी गाडी उभी आहे, असं तसं त्यांचं राहते. म्हणून तुम्ही इथंच बसा, आम्ही तिकडे मागे किचनमध्ये जातो, आम्ही काही ऐकणार नाही तुमच्या गोष्टी. <laughs> नाही नाही, तसं काही नाही, अं, काय ऐकेल तरी काही म- हरकत नाही. हिरालाल भाऊ, मग आवाज द्या ना. अं, हो हो, ठीक आहे ना, असंही जमते. तुमच्याच गावाची का ते प्रत्येक गावातल्या लोकांची राहते, कोणाच्या इथं पाहुणे आले की बघ बघत राहतात, हं, कोण आले बा यांच्या इथं मोठ्या गाडीने, आणि मग घुसपूस घुसपूस सुरू राहते. ह्या चौकात गोष्ट करतील तर मग त्या घरी गोष्ट करतील, असं राहते. ते सगळ्याच गावी राहते, तसं काही नाही. हो तेच, वाईट मानून नका घेऊ, नाहीतर म्हणाल की आम्ही बाहेर जात होतो आणि आम्हाला बाहेर जाऊ नाही दिलं म्हणून. अं, नाही नाही भाऊ, समजला समजला.
अहो मी काय म्हणते, आपणही जाऊ ना तिकडे आतमध्ये, हं? अं, काकू काकाजी आणि नारायण बापूजींना करू द्या गोष्टी.
अं, तसे म्हणते का दुर्गा? चल मग. नाही हिरालाल, तुम्ही इथंच थांबा, काही असं सिक्रेट गोष्ट करायच्या नाही आहेत आम्हाला, तुम्ही दोघे इथंच थांबा. सांगा मग नारायण, अं, काकाजी, अं, काकू, कशी वाटली मुलगी तुम्हाला? नारायण सांग, कशी वाटली मुलगी? बाबा तुम्हाला कशी वाटली मुलगी? आता मला का विचारतो तर, हं? मला का विचारतो? मुलगी चांगलीच आहे ना.
तू आपली पसंत सांग बापा.
काकू कशी आहे मुलगी सांगा ना तुम्ही, की अजून बोलवायचं आहे मुलीला? नाही नाही, किती वेळा बोलवायचा, पाहिला ना एक वेळा. तर मग अ, सांगा ना हं? मुलगी पसंत आहे किंवा नाही आहे, सरळ सरळ सांगा. मुलगी तर पाहता बरोबर आवडली हं? नावही लक्ष्मी आहे हं? आणि माझ्या मुलाचं नाव नारायण आहे. लक्ष्मी नारायणच्या जोड्यासारखा दिसते, छान एकच चेहरा आहे दोघांचा पण.
काय तुझी आई पण आवडली म्हणते मुलगी हं? मलाही पसंत आहे. आता तू सांग बापा आपली पसंत नाही पसंत. आता तुम्हा दोघांना पसंत आहे ना? तुम्हाला आवडली ना मुलगी? अरे बापा आम्हाला आवडली.
हे बघ नारायण, आम्हाला आवडली, पण तू आपली आवड सांग ना हं? नाहीतर उद्या म्हणशील की तुम्हाला पसंत होती म्हणून मागतलो हं? असा तसा नाही पाहिजे. संसार अखेर तुम्हा दोघांनाच करायचा आहे, आम्ही का दोन दिवसाची सोबती.
बघा ना बाबा आई कशी म्हणते तर. नाही नाही बरोबर आहे तुझ्या आईचा म्हणणं हं, तू विचार कर. बाबा मला पण आहे पसंत मुलगी. बघणार आहे ना, घाईमध्ये निर्णय घेऊ नको, विचार कर. काकाजी तुम्ही पण करा विचार. हा वाटल्यास अं, आजच होकार दिला पाहिजे असं आहे नाही. हां उद्या परवा आपण केव्हा पण देऊ शकतो होकार. हिरालाल झाला विचार केलो आम्ही हं? झाला अजून किती विचार करू? आहे ना मुलगी पसंत. आता नारायणही म्हणते मुलगी पसंत आहे, नारायणची आई पण म्हणते मुलगी पसंत आहे, मला पण आवडली मुलगी. आता आवडली हं? आणि सगळंच ठीक ठीक आहे सगळं आता सांगण्याप्रमाणे. आणि तू आहेच मधामध्ये. बघा काकाजी मी मधामध्ये आहो, मध्यस्थी आहो. हां पण उद्या जर काही कमी जास्त झाला हं, मुलगी चांगल्या स्वभावाची नाही निघाली तर मग मला म्हणायला नको. म्हणून म्हणतो तुम्हाला दोन दिवस उशिरा सांगा हं तुमचा निर्णय, पण विचार करून सांगा. अरे बापा मी काही कमी लग्न नाही जोडलो हं, खूप लग्न जोडले आहो मी. आणि मी ओळखतो लोकांना कसे आहेत लोक, हं मुलगी मुलीचा स्वभाव कसा आहे सगळं समजून येते ना बोलण्यावरून. कोणाच्या पोटामध्ये काय आहे हं हे काही बघू शकतो का आपण? आता मी तर तुझ्यासोबत छान छान बोलत आहो, पण माझ्या मनामध्ये कोणते विचार आहेत तुला माहीत आहे का? नाही ना. मग जास्त समोरचा विचार करून फायदा आहे आहे नाही. आता यावर्षी हे पहिली मुलगी आम्ही बघत आहोत हं? ते म्हणतात ना पहिली मागणी आणि फुल भोगणी, तशासारखं करायचं आहे. फालतू दहा मुली बघू नाही आणि आपला दिमाग खराब करू नये. अजून का वाट बघायचं आहे हं? सगळंच व्यवस्थित आहे, शिक्षण हं? बघायलाही मुलगी व्यवस्थितच आहे.
हो हिरालाल भाऊ, तुमचे काकाजी बरोबर म्हणतात, जास्त मुली बघितलं तर तसाही गोंधळ होते. हो काकू बरोबर आहे तुमच्या म्हणणं. कसं अं, आपण एखादी साडी वगैरे घ्यायला जातो, आपल्याला आता पहिली साडी आवडते हं? मग दुकानदाराला आपण अजून म्हणतो दुसऱ्या साड्या दाखवा हं? अजून दाखवते, मग आपण कन्फ्यूज होतो की कोणती साडी घ्यायची, तशासारखं असते. म्हणून ते जे पहिली साडी आवडली ना तेच आधी घेऊन घ्यायला पाहिजेत होता असा वाटते. मग नंतर मग आपण अशी साड्या बघत राहतो, त्या साड्या बघण्याच्या चक्करमध्ये जी पहिली आपल्याला साडी आवडते हं, ते दुसरे कोणीतरी घेऊन जातात. मग आपल्याला पश्चाताप होतो की अरे रे तेच साडी घ्यायला पाहिजेत होती.
हो दुर्गा, बरोबर म्हणत आहे तू. जास्त विचार काही करायचा आहे नाही. आम्हाला मुलगी पसंत आहे, आमचा होकार आहे. हिरालाल भाऊ बोलवा, आम्ही आपला निर्णय सांगतो त्यांना. अं, काय म्हणता नारायणचे बाबा, हं? की विचार करता अजून?
नाही नाही, कसला विचार करायचा आहे आता? नारायणला पण पसंत आहे ना, काही आपली जबरदस्ती आहे नाही नारायणवरती. हं, नारायण सांग तू, अं, म्हणत असेल तर दोन दिवस थांबू शकतो आपण. नाही नाही बाबा, अं, ठीक आहे ना, पसंत आहे मला पण, अं, सांगून द्या तुम्ही. हिरालाल बोलावून घे, हं? बोलावून घे त्यांना, अं, सांगतो आम्ही आपला निर्णय. बरं ठीक आहे ना, बोलावतो. अं, दुर्गा जा ना तू आतमध्ये जा आणि बोलाव ना.
हो तुम्ही जा ना. काहून तुम्ही नाही जात का? मावशीच्याच घर आहे तरी.
मला वाटलं तू म्हणशील की मला जाऊ नाही दिलं, हं? तुम्हीच गेले बोलवायला म्हणून. अरे बाबा दोघेही जण जा.
नाही नाही, मी नाही जात, त्यांनाच जाऊ द्या. मग नंतर अं, जाऊ ना आम्ही दोघी जणी जाऊ काकूसोबत तिकडे बोलू मग.
हो का विचार आहे तुमचा, सांगा का म्हणता मग तुम्ही? आता सगळं तर व्यवस्थितच दिसला, हं? मुलगाही छान आहे, हं? त्याचे आई वडीलही छान आहेत आणि आता तुमच्याच मावस भावाने आणला रिश्ता तर सगळं व्यवस्थितच असेल. अं, तरी पण तुम्हाला आता अनुभव जास्त आहे, हं? मोठे आहात तुम्ही माझ्यापेक्षा. नाही नाही, सगळे नाही का, स- माणसं तर व्यवस्थित वाटले म्हणा आणि चांगलं आहे, हं? बिझनेस आहे त्यांचा, बरं आहे. आणि कंपनीवाले कसे, हं? आज आहे आणि उद्या नाही, त्यांचा बिझनेस आहे चांगला, ते कशाचा साऊंड सर्व्हिसचा, तो तर नेहमी चालणाराच आहे बिझनेस. आणि घरी किराणा दुकान आहे, हं? आपली पोरगी किराणा दुकानही सांभाळू शकते जर तिचे सासरे म्हणजे मुलाचे वडील बाहेर वगैरे गेले तर, नाही का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलीला विचारा तुम्ही, मुलगा पसंत आहे की नाही, हं? आपला विचार नंतर.
बाई लक्ष्मी काय म्हणते, हां मुलगा आहे ना पसंत तुला? मम्मी मी का सांगू हं? तसा नाही बेटा, तुला कसा मुलगा पाहिजे हं? तुझ्याही आवडी निवडी आहेत ना. आता काय सांगायचं मम्मी, माझ्या आवडीनिवडीचा मुलगा मला मिळणारच नाही, आपली परिस्थिती तेवढी आहे नाही ना.
अरे बेटा तसा विचार करू नको, हं? आजकाल असे पण लोक आहेत की मुलगी पाहून मागणारे, काही घरदार बघत नाही.
मला तर आवडला बापा हं? त्यांच्या घरी जास्त लोक पण नाही आहेत, एकटन पोरगा आहे आणि आई वडील आहेत.
बाई बेटा तुझ्या मनात नाही आहे का, हं? नाही आवडला का मुलगा तुला सांग. नाही आवडला असेल तर सरळ सांगू आपण, हं? नाही म्हणून.
नाही नाही बाबा, तसं काही नाही आहे, नाही पण नाही आहे आणि हो पण नाही आहे, माहीत नाही मला काही समजतच नाही आहे.
अरे पोरगी कन्फ्यूज झाली आहे. एक काम करा, हं? एक दोन दिवस द्या मुलीला विचार करायला द्या एक दोन दिवस. बाई आरामात विचार कर बेटा, हां दोन दिवस घे, त्यांना सांगू आपण, हं? एक दोन दिवसात सांगतो म्हणून. आता त्यांचा होकार आहे की नाही तर ते माहीत व्हायचंच आहे. जर होकार असेल त्यांचा तर आपण सांगू त्यांना आम्ही दोन दिवसाच्या नंतर कळवतो म्हणून.
अं, हो मावसाजी तसं चालेल. बघ लक्ष्मी, हां मी सरळ सरळ विचारते, तुझ्या मनात काही दुसरा आहे का? तुला पसंत आहे का कोणी? हां एवढ्या चांगल्या मुलाला तू अं, म्हणजे नाही म्हणत आहे. मम्मी मी कुठं नाही म्हणत आहे, हं?
आणि मम्मी, तू असा विचार काऊन करते? मी का तशी मुलगी आहे का अशी बोलत आहे तर? आता काय म्हणू बाबा, हं? एवढा चांगला मुलगा आहे, सगळे घरचे लोक व्यवस्थित आहे आणि तू कन्फ्यूज आहे तर मग आताची सांगून दे, तुला जर कोणी पसंत असेल हं, तर सांग आमच्या जवळ. छे मम्मी, कसं बोलते तू? मी तुमची मुलगी आहे, मी अशी करणार का? तुम्हाला जसं वाटते ना तसं करा, हं? माझा होकार आहे. काही विचार करता बाबा माझ्याबद्दल तुम्ही? अहो बाई, हडून बोल ना, तिकडे समोरच आहेत हं, पाहुणे. आवाज गेला म्हणजे? नाहीच मम्मी, दार लावला आहे ना.
मी का म्हणतो, आपण दोन दिवस थांबायचा, त्यांना सांगायचा की आम्ही दोन दिवसाच्या नंतर कळवतो. मुलीला विचार करायचा वेळ द्या आणि जर कोणती पार्टी आली एक दोन दिवसात हं, तर त्यांनाही बघ बोलवून टाका, समजेल. आता मी तर म्हणतो दिवाळीपर्यंत तुम्ही असू द्या, हं? दिवाळीच्या नंतर सरळ सरळ सांगतो म्हणून सांगा.
काय भाऊजी, दिवाळी आताच आहे का हं? दिवाळीला कि किती वेळ आहे? ते का थांबणार आहेत का आमच्यासाठी? दुसरी मुलगी बघतील.
पार्वती, भाऊ बरोबर म्हणून राहिले, हं? थांबू ना आता, मुलगी कन्फ्यूज आहे ना, आता तिलाही विचार करू दे, तिच्या आयुष्यभराचा प्रश्न आहे ना.
हो तर का आम्ही वाईट सोचणार आहोत का मुलीचं? आता सांगा, तिच्या काकाने आणला रिश्ता हं? तर का त्यांनी सोच समजूनच सांगितलं असतील ना? मी त्या दिवशी त्यांना फोनवर बोलली, म्हटली तुम्ही आमची मुलगी नाही स्वतःची मुलगी समजून म्हटलं हं? हा रिश्ता बरोबर आहे की नाही ते सांगा. तर म्हणायला बसले की मी स्वतःचीच मुलगी समजून हा रिश्ता करत आहो म्हणून आणि सांगितलं म्हणून त्यांना. मग आता तुम्ही सांगा याच्यावर हं? याच्यावर सांगा तुम्ही, मी काय बोलू त्यांना? आठ दिवस ठीक आहे, आपण आठ दिवस टळवू शकतो हं? पण दीपवाळीच्या नंतर सांगू म्हटलं तर जास्तच होत आहे ना. मला सांगा, आपण मागच्या वर्षी नाव घेतलो हं? ह्या लेवलचा मुलगा एकही आला नाही हं? दोन एकर कास्तकारीचे, तर मग कोणी कंपनीत होता तर त्यांची शेतीच नव्हती, असे आले रिश्ते. आता नाही म्हटलं तरी त्यांचा धंदा आहे, बिझनेस आहे हं? आणि घरी पण किराणा दुकान आहे आणि शेती पण आहे सहा एकर. आता ते सहा सांगतात पण पाच तर असेल हं?
हो भाऊ, आणि हिरालाल सांगत होता त्यांचा बिझनेस मस्त चालतो म्हणून डेकोरेशनचा नाही का, हं? उन्हाळ्यामध्ये एकही दिवस घरी राहत नाही म्हणे, इथं तिथं तारखा लागलेल्याच राहतात म्हणे. आणि हे छोटे मोठे कार्यक्रमात गावामध्ये हं, यांच्याच डेकोरेशन बोलवतात, दुसरे आहे नाही म्हणे डेकोरेशनवाला. नाही नाही, डेकोरेशनचा धंदा चांगला आहे, बिझनेस चांगला आहे. आता कसा मुलगा व्यसनी बिसनी नाही पाहिजे, हं? व्यवस्थित घरचा पाहिजे. विचारलो ना आम्ही, व्यसनी बिसनी तर नाही आहे म्हणून, तर नाही म्हणाले. आता आमच्या तर लक्षात नाही आला म्हणे. अजून काही विचारायचं आहे सांगा भाऊ तुम्हीच. बाई, त्यांनी आता जसं हो म्हटलं, हं, आम्हाला मुलगी पसंत आहे म्हटलं, तर आम्ही काय म्हणायचं? हं, सांग बेटा, हं, तुला मुलगा आवडला की नाही आवडला?
बाबा मला वेळ द्या, दोन दिवस तरी द्या मला विचार करायला. एकट्यामध्ये बोलायचं आहे का मुलासोबत? नाही मम्मी, नाही. मम्मी, ते असे रागीट स्वभावाचे वाटले मला त्यांच्या चेहऱ्यावरून.
बेटा, पण अं, ते रागीट अं, असं वाटते त्यांचा चेहरा असा पाहून, म्हणजे असं वाटते की नाही हे रागीट स्वभावाचे असतील म्हणून. पण अं, ते जे बोलले तर त्याच्यावरून वाटलं नाही रागीट स्वभावाचे असतील म्हणून. आता कसा एका एकाचा चेहराच राहत.
बघा बापा, आता तुम्हाला जसं वाटेल तसं.
अं, भाऊ समोर बोलवत आहेत. हो हो, चला चला. अं, सांगा मग काकाजी, सांगा. तर भाऊ काय म्हणतो, मी आता घुमून फिरून काही गोष्टी करत नाही हं? मला सरळ सरळ गोष्टी करण्याची सवय आहे. अं, बोला ना भाऊ, बोला. अं, खरं सांगणे म्हणजे आम्हाला ना तुमची मुलगी पसंत आहे.
ताई, आपली लक्ष्मी यांना आवडली. ताई, आता यांचा तर होकार आहे हं? अं, विचारले का तुम्ही लक्ष्मीला? आता आमचा असा विचार आहे की आमच्याकडून तर पक्का आहे, तर तुम्ही या मग आमच्या घर बघायला घरापर्यंत. अं, हो हो, पण अं, आम्हाला ना थोडा वेळ पाहिजे. अं, एकदम आम्ही आता सांगू नाही शकत.
अं, समजू शकतो, समजू शकतो आम्ही. अं, बरं बरं, ठीक आहे ना, घ्या तुम्ही वेळ. हं? अं, उद्या सांगा, परवा सांगा, आठ दिवसात सांगा, काही हरकत नाही. अं, हो जी भाऊ, मग अं, सांगतो आम्ही, कळवतो, हिरालालकडे कळवतो.
अं, दुर्गा? हो काकू, हो हो, विचारते. अं, भाऊजी, ताई, लक्ष्मीचा काय विचार आहे हं? का म्हणते लक्ष्मी नारायण बापूविषयी? अं, सांगतो म्हणाली, वेळ द्या म्हणाली थोडा. अं, ताई, मी बोलू का थोडाशी लक्ष्मीसोबत? हो हो, बोला ना, त्याच्यात काय आहे हं? तुमची पण मुलगी सारखीच आहे ना. अं, दुर्गाताई, चला ना आता.
दुर्गा, राहू दे, काही विचारू नको. हं? सांगितलं ना मग सांगतो म्हणून.
नाही हो, काही नाही विचारत, बस असे सहज भेटतो म्हणत होते.
नाही नाही, राहू दे आता, आता राहू दे. काकाजी वगैरेंनी सांगितलं ना त्यांचा निर्णय, हं? आता ते पण सांगतील, तिला विचार करू दे पोरीला. अरे हिरालाल, भेटू दे ना, भेटू दे, काही नाही होत.
बस आत्ता येते पाच मिनिटात भेटून. अं, चला ना ताई, चला.
जा लवकर ये. अं, भाऊ, पाणी देऊन द्या, आता निघतो मग आम्ही. हो हो.
चला ताई. किचनमध्ये असेल वाटते. लक्ष्मी, आम्ही बेडरूममध्ये गेला बापा, तिकडे असेल म्हणून. मम्मी आता चाली, अं, तहान लागली होती तर किचनमध्ये. अं, बाई लक्ष्मी, अं, कर विचार कर हं? दोन दिवस घे, आठ दिवस घे, कर विचार कर. लक्ष्मी, असे विचार नको करू बा हं, की आम्ही रिश्ता आणला, काकू काकाजींनी आणला रिश्ता, तर मी एका वेळेस नाही कशी म्हणू हं? मनात असेल, जर नाही आवडला असेल मुलगा तर तशी सांगू शकते. नाही नाही काकू, तसं काही आहे नाही. अं, कसं एका वेळेसच म्हणजे हो म्हणणे मला असा म्हणजे वेगळाच वाटत होता, तर म्हणून म्हटलं मला दोन दिवस वेळ द्या. हो हो, कोणी जबरदस्ती करत नाही, विचार कर. पण मी सांगते लक्ष्मी, मुलगा स्वभावाने छान आहे हं?
हो सांगते ना काकू, दोन तीन दिवसात सांगते मग. आई आणि हे दोन नंबरची मुलगी हं? ते कुठे आहे, शाळेत गेली आहे का? अं, दुर्गा ते इथं नाही राहत, अं, मजवी मुलगी ते बाहेर शिकते. असं का? का करून राहिली? ते नर्सिंगचा कोर्स करून राहिली. अरे वा छान आहे. हो यावर्षीच पहिला वर्ष आहे तिचा, मागच्या वर्षीच बारावी झाली. अं, का नाव आहे दुसऱ्या मुलीच्या? का नाव आहे? अं, तिच्या सरस्वती नाव आहे. अरे वा मस्त नाव ठेवले हं. मोठीच्या लक्ष्मी, दुसरीच्या सरस्वती, तुमच्या पार्वती. वा वा छान देवांचेच नाव आहे. आणि तुमच्या पण दुर्गा नाव आहे ना? हं? तुमच्या इथं देवीचंच नाव आहे. हो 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 ना, माझ्याही दुर्गा नाव आहे. हं, मस्त हं. दुर्गा, पार्वती, लक्ष्मी, सरस्वती, हं, मस्त नाव आहेत.
पार्वती बोलवत आहे तिकडे, निघाले पाहुणे.
हो येते येते. चला ठीक आहे लक्ष्मी, आता निघतो आम्ही. हं? ओळख पाळख ठेव बाबा. नाही काकू मी ओळखते तुम्हाला, मी काही विसरले नाही आहे. बघू आता नशिबात असेल तर आमच्या गावी येशील बाबा सून म्हणून. हं, चला ताई. हो चला चला. गेले वाटते. चल मी पण हॉलमधून बघते, खिडकीमधून दिसते.
झाला का शांता गवत ठेवून झाला?
कामाच्या वेळेवर कुठे जाता हो तुम्ही? हा त्या बंडीमध्ये गवत भरायच्या ठेवल्या आणि कुठे गेले होते? आणि मार म्हणतात हं, गवत घेऊन ठेव, फक्त कापून ठेव, मी ठेवतो म्हणून, आणि ठेवायच्या वेळेस गायब. आता वेळ नाही झाली का सुट्टीची? आता रजनी हो म्हणून ठेवू लागत आहे. हं, दुसरी बाई राहिली असती तर वेळ झाली म्हटली असती आणि गेली असती बा.
येतो म्हणलो तिकडे खालून अ, थोडासा वावर बघून, हा धान घेईन. मग तिकडे ते सरपंच भाऊ भेटले, तर मग गप्पा गोष्टामध्येच वेळ निघून गेला.
मी मार इकडे आवाज देते, ओ सोनूचे बाबा, ओ सोनूचे बाबा, सोनूचे बाबा कशाला बोलतात? कुठेही जातात थोडासा सांगून जात जा. हं? थोडासा लवकर आम्ही गवत तोडणं बंद केला असता आणि बंडी भरला असता.
तर राहू काऊन नाही दिली, कशाला भरली बंडीमध्ये गवत? मी भरलो असतो ना.
हं, सायंकाळपर्यंत इथंच थांबले असते, कुठले नाही तर.
अं, देतो गवत दे माझ्याजवळ, मी नेऊन ठेवतो आणि जा तुम्ही जा. हं? रजनी कुठं आहे तर?
गवत ठेवायलाच गेली ना ते, आणि बंडी इकडे जवळही नाही आणून दिले, तिकडे ठेवल्या.
इकडे कुठं जमते तर? इकडे ठेवलो असतो तर दुसरा काही सा गेला नसता ना साईडनं, इथं जागा नाही आहे. दे गवत दे अन तुम्ही जा. झाला का पूर्ण आणून की आहे अजून?
झाला तरी पूर्णच. ताई बापा तू इकडून कशी आली तर? शांताराम भाऊ दिसले इकडे, मग तिकडे गेली मी बाथरूमला, जोरात लागली होती तर. झाला ना सगळाच गवत, चला ना आता घरी जाऊन. हो चल चल जाऊ ना आता घरी. होता एक गट्टा तर नेला यांनी. आज ना दुर्गा आली असती तर पूर्ण वावरातला कामच झाला असता. दुर्गा रोजी सोडून कुठं जात नाही बापा, वन बिन आली तर हं? आणि बघा ना त्या नारायण बापूजीसाठी मुलगी बघायला गेली. हो आता तिच्या मावसा सासऱ्याचीच पोरगी आहे, गेली. आता त्यांनीच सांगितलं ना, आता नाही गेली असती तर मग तसाही नाही का.
हो, आता जमल्या पाहिजे, फक्त नारायण बाबूच्या लग्न जमल्या पाहिजे. हो, आता आपल्याला तर वाटते यावर्षी तरी जमल्या पाहिजे म्हणून. आता हा तिसरा वर्ष आहे ना लग्न करून राहिले तर. हं, खूप पारख केला ना आधी, हं, अशी मुलगी नाही पाहिजे तर तशी नाही पाहिजे म्हणून जमला नाही लग्न. नाही हो रजनी, तसा काही नाही राहत तो, योगायोग नाही. हं, योगायोग आला की जमते बरोबर लग्न. जोड्यावरतीच बनतात, आपल्या हातात काही नाही राहत. नाही ताई, काही म्हणा तुम्ही, हं, मागच्या वर्षी मंजुळा काकू, हं, मंजुळा काकूमुळे तो लग्न नाही जमला. आता मला सांगा, पोरीला विचारावं लागते का समोरच्या समोर का बाई तू वावरातले कामं करशील का नाही, आमच्या घरी शेती आहे, हं? असा तसा, म्हणजे हा बरोबर आहे का? आधी आता लग्न होऊन पोरीला येऊ तर दे घरी, हं? मग आपला हळूहळू मग करतातच बरोबर. आपल्यावर आली जिम्मेदारी तर करतात ना. हो, आता तुझ्याही म्हणणं तसं बरोबरच आहे म्हणा. आता आपल्या घरी शेती असल्यावर करावंच लागते ना, सगळ्यांनाच करावं लागते. पण काही म्हण रजनी, आजकालच्या मुलींना ना थोडा वेळ द्यावा लागते, हं? त्या एकदम अशा वावरा शेतात जाईन का काही अशा नाही म्हणत. एक एक राहतात म्हणा, मुली करतात. अहो ताई, आता आजकालच्या मुली शिकतच राहतात लग्न जमेपर्यंत, हं? कुठं तेवढ्या वावरा शेतात जातात? आधी शिकत नव्हते, काही नव्हते, तर मग चल बाई वावरामध्ये, हं, असा होता. हो चल, काही राहू दे, आता लग्न जमल्या पाहिजे एकदाचा. चेहरा उतरते ना पोराचा पण. नाही तर का, आता नाही म्हणाल तरी एकतीस बत्तीसचे झाले असतील ते नारायण बापूजी. हो, आता मागच्याच तर वर्षी तीस वर्षाचे झाले, तीस वर्षाचे झाले असे म्हणत होते. आले तर असतील म्हणतो मी, हं? हो, आता का करतील ते तिथं, आले असतील वगैरे. चल बापा रजनी, आधीच्याच उशीर झाला आहे. हो चला चला, घरी कामं राहतात, भांडे तर झाडझूड. बापाना तुझे सासू सासरे येणार होते ना? का माहीत बापा कधी येतात तर, मागे म्हणाले होते येतो येतो म्हणून, आता दिवाळीपर्यंत येतात का का तर का माहीत. चला, आपले डब्बे ते तिकडेच आहेत ना? हो, तिकडूनच जाऊन चल.